Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या SHORT 20 news. Solapur महापालिकेनं 15 कायम कर्मचाऱ्यांना केलं बडतर्फ.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur महापालिकेत कायम सेवेत असलेल्या मात्र वारंवार दांडी मारणाऱ्या कर्मचाऱ्यांना महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी घरचा रस्ता दाखवलाय. वारंवार गैरहजर राहणाऱ्या 44 लोकांची महापालिका आयुक्तांनी सुनावणी घेऊन यातील 15 कायमस्वरूपी असलेल्या कर्मचाऱ्यांना सेवेतून बडतर्फ केलं असून उर्वरित 23 कर्मचाऱ्यांना प्रत्येकी 10 हजारांचा दंड केला आहे, अशी माहिती महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी दिली.
2022-23 पासून वर्षाला 200 दिवस, 300 दिवस, 250 दिवस अशा प्रकारे ते गैरहजर राहत होते. तर त्यांच्या आज माननीय आयुक्त महोदयांनी सुनावणी घेतली आणि या जवळपास 44 लोकांपैकी 15 लोकांना आम्ही सेवेतून कमी करतोय कायमस्वरूपी.
यामध्ये चतुर्थ श्रेणी वर्गातील झाडूवाले, बिगारी, सफाई कामगार यांचा समावेश आहे. यातील बरेच कर्मचारी 100 ते 200 दिवस गैरहजर असल्याचं दिसून आलंय. आयुक्तांनीच पहिल्यांदाच असा धाडसी निर्णय घेतल्यामुळे कर्मचारी वर्गामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. शक्तीपीठ महामार्गासाठी बार्शी तालुक्यातील गौडगाव, मालेगाव, आंबेगाव, अंबाबाईची वाडी, जवळगाव, हत्तीज, चिंचखोपण आणि शेळगाव या गावातील मोजणी पूर्ण होईपर्यंत 2 महिन्यांसाठी जमावबंदीचा आदेश करण्यात आला लागू. प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे यांनी काढले आदेश. Solapur झेडपीचे सीईओ कुलदीप जंगम म्हणाले, यापूर्वी झेडपीनं सर्वाधिक 124 लोकांना अनुकंपाद्वारे नियुक्त्या दिल्या आहेत. आता 128 लोकांची यादी प्रसिद्ध. मात्र यातील फक्त शिपाई संवर्गातील अनुकंपाधारक व्यक्तींना 8 दिवसात नियुक्त्या देणार. राष्ट्रीय महामार्गावर अपघात झालेल्या अपघातग्रस्त व्यक्तींना तात्काळ मदत करणाऱ्या व्यक्तींना केंद्र शासनाच्या राहवीर योजनेतून मिळणार 25,000 रुपयांचं बक्षीस. जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली समितीची स्थापना. Solapur शहरातील 120 किलोमीटर लांबीचे रस्ते रोड स्वीपर मशीनद्वारे झाडण्याचा ठेका मिळाला. बीव्हीजी या कंपनीला 1200 रुपये प्रति किलोमीटर प्रमाणे बिल अदा केलं जाणार. श्री टेक्स्टाईल्सचे मालक राजशेखर गुंडेली यांची 63,77,000 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी सुप्रिया एक्सपोर्टचे वीना विक्रम कांकरिया, विक्रम अशोक कांकरिया आणि अशोक कांकरिया या तिघांविरुद्ध सोलापुरातील MIDC police ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
Madha तालुक्यातील कुर्डू येथील बेकायदेशीर मुरुम उपसा प्रकरणी अजित पवार यांनी IPS अधिकारी अंजना कृष्णा यांना दमदाटी केल्याप्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केली जोरदार टीका. म्हणाल्या, अजित पवारांविरोधात कायदेशीर कारवाई करायला लावणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, माढा तालुक्यातील बेकायदेशीर मुरुम उपसा प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांकडून अहवाल मागवला, कायदेशीर कारवाई केली, मात्र अजित पवारांविरोधात बोलले नाहीत. राष्ट्रीय आरोग्य मिशन योजनेतील राज्यभरातील कर्मचारी संपावर आरोग्य खात्यातील काम ठप्प झालं. संघटना आता आरोग्यमंत्री यांना भेटणार. तोडगा न निघाल्यास आझाद मैदानावर आंदोलन. उपराष्ट्रपती पदासाठी आज सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत झालं मतदान. 728 खासदारांपैकी CP Radhakrishnan यांना मिळाली 452 मतं. देशाचे 17वे उपराष्ट्रपती म्हणून CP Radhakrishnan लवकरच शपथ घेणार. पावसाची राज्यात विश्रांती, मात्र 12 सप्टेंबरपासून पुन्हा जोर वाढणार असल्याचा हवामान खात्याचा अंदाज.
कायझन होंडा घेऊन आले आहे धमाकेदार ऑफर. 7,000 रुपयांचा कॅश डिस्काउंट. जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा 2,000 बोनस. अधिक माहितीसाठी संपर्क 8380027004 आणि 8380027129. Kaizen Honda, old employment चौक, Solapur.
सरकारनं मराठा आरक्षणाचा GR प्रचंड दबावाखाली काढलाय. भुजबळांचं मुख्यमंत्र्यांना 8 पानी पत्र, मराठा समाज या शब्दावरच घेतला आक्षेप. राधाकृष्ण विखे पाटलांनी फेटाळले छगन भुजबळांचे आरोप, म्हणाले आरक्षणाचा GR काढताना कोणताही दबाव नव्हता, भुजबळांचा गैरसमज दूर करणार.
नाखवा हिरालाल वाडकरांवर अब्रू नुकसानीचा दावा. लालबाग राजा मंडळ कोळी बांधवाला कोर्टात खेचणार. खोटी माहिती देत बदनामी केल्याचा आरोप. मंत्री शिरसाटांनी बिवलकरांना मुंबईत 15 एकर जमीन दिल्याचा आरोप. रोहित पवारांवर मानहानीचा खटला दाखल करणार, बिवलकर कुटुंबाची भूमिका. काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार आणि विधिमंडळ उपनेते अमीन पटेल यांनी आज मंत्रालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत विधानसभा आणि विधान परिषदेतील रिक्त विरोधी पक्षनेते पदाबाबत निर्णय घ्यावा अशी केली मागणी.
VR Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to 50 to 70% off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. VR Pawar sarees, 275, चाटी गल्ली, Solapur. फोन 9552744799.
राज्य सरकारकडून चालवण्यात येणारी शिवभोजन थाळी योजना बंद होण्याची शक्यता. योजनेसाठी वार्षिक 140 कोटी रुपयांची गरज, मात्र अर्थ खात्याकडून पुरेसा निधी मिळत नसल्यामुळे शिवभोजन थाळी केंद्र चालवणाऱ्यांना निधी देता येत नाही. उद्धव ठाकरेंचं सेनेकडून बुधवारी राज्यव्यापी आंदोलन. जनसुरक्षा कायदा रद्द करा या मागणीसाठी करणार आंदोलन. नेपाळमध्ये हिंसक आंदोलनादरम्यान पंतप्रधान KP Sharma ओलींचा राजीनामा. अर्थमंत्री व माजी पंतप्रधान शेर बहादूर यांना आंदोलकांकडून मारहाण. राष्ट्रपती गृहमंत्र्यांची घरं जाळली. आंदोलकांच्या मागणीनंतर नेपाळचे उपप्रधानमंत्री रवी लामिछाने यांची जेलमधून करण्यात आली सुटका. yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.